माजी आमदार वैभव नाईक यांनी सिंधुदुर्ग दौऱ्यावर असलेल्या मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची भेट घेतली. या भेटीनं राजकीय चर्चा सुरू झाल्या. याबाबत पत्रकारांनी विचारलं असता वैभव नाईक नेमकं काय म्हणाले पाहूया.
सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जे आज मुंबई गोवाचा हायवेचं हे सुरू होत आहे आणि सुदैवाने त्याचवेळी महसूल मंत्री आले होते आणि त्यांनी आम्हाला स्वतः मला, उपरकर साहेबांना, संदेश पारकर, बाबुराव यांना बोलवलं आणि गडकरीची थेट चर्चा केली आणि या संदर्भात लवकरात लवकर बैठक घेऊन हा रस्ता सुस्थितीत करण्यासंदर्भात चांगली चर्चा बावनकुळे साहेबांनी गडकरी साहेबांशी केली. आता गडकरी साहेब, बावनकुळे साहेब ते प्रेसमध्ये सांगतील. आणि त्याचबरोबर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जे प्रश्न आहेत, दोडामार्ग तहसीलदार असून देत, जमीन माफिया असून दे, हे प्रश्न त्यांच्याकडे सांगितले. त्याचबरोबर वाळूचा विषय सुद्धा त्यांना सांगितलाय आणि रस्त्यासंदर्भात बावनकुळे साहेब प्रेस घेतील.
राजकीय चर्चा झाली का?
राजकीय चर्चा झाली का?
राजकीय
राजकीय चर्चा झाली का?
आणि आता हे राजकीय अधिकाऱ्यांचे
मुंबई गोवा मार्ग गेले अनेक वर्ष रखडला आहे, तर त्या संदर्भात तोडगा निघेल असं वाटतंय का तुम्हाला?
निश्चितपणे आज आता गडकरी साहेबांशी बोलले, बावनकुळे साहेब त्या संदर्भात घोषणा आणि आम्ही आमचं आंदोलन चालू राहणार आहे.
तुम्ही समाधानी आहात का चर्चेत?
रस्ता नाही झाला तर आंदोलन चालूच राहणार आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.